Get the cones. कोन उचलणे. मैदानाचे दोन भाग करा. दोन्ही बाजूला अर्धवर्तुळाकार काढा आणि त्यात काही कोन ठेवा. मुलांना दोन्ही टीममध्ये विभागून घ्या. प्रत्येक टीमचे काही जण अटॅकर्स आणि काही डिफेंडर्स असतील. अटॅकर्स मैदानात मध्यभागी उभे राहतील आणि डिफेंडर्स कोनजवळ मार्क केलेल्या भागात उभे राहतील. जेव्हा शिट्टी वाजेल तेव्हा प्रत्येक टीमचे अटॅकर्स विरुद्ध टीमकडे पळून एक कोन घेतील आणि आपल्या टीमच्या अर्धगोलात ठेवतील. विरुद्ध टीमच्या डिफेंडर्सने त्याला रोकायचं असतं, म्हणजेच कोन उचलायच्या आधीच त्यांना आउट करायचं आहे. एकदा का अटॅकर्सनी कोन घेतला की त्यांना पकडता येत नाही. डिफेंडर्सने अटॅकरला कोन घेण्याआधी पकडायचं आहे. जर एखाद्या अटॅकरला हात लावला असेल तर त्याला एक मिनिटासाठी मैदानापासून बाहेर जावं लागेल. जी टीम सगळ्यात जास्त कोन जमवेल ती टीम जिंकेल. चला तर मग तयार होऊन खेळायला सुरुवात करूयात. खेळा आणि मित्रांसोबत मजा करा. शुभेच्छा.